नमस्कार, मी एक शेतकरी आहे. या म्हशीला विकायचं आहे. हे आमचं घरचं म्हशी आहे. म्हशी दुसरा वेत आहे, खाली रेडी दिलेले आहे. आणि विकायचं कारण म्हणजे आमच्याकडे पावसाचे प्रमाण कमी असल्याकारणाने आम्ही सध्या हे म्हशी विकत आहे. म्हशीचं फुल गॅरंटी घेतले जाईल. म्हशी कापड, कॅरी बॅग काही खात नाही आणि मेन कोणालाही मारत नाही आणि कुणीही धार काढू शकते. सध्या दूध 4 ते 5 लिटर सध्या चालू आहे. कुणी शेतकरी असेल तर तुम्ही नक्की फोन करा, तुम्हाला हे म्हशी देऊ. या म्हशीचे रेट 45,000 रुपये आहे. खाली रेडी दिलेले आहे. म्हशीचं फुल गॅरंटी आहे. गाव तालुका दक्षिण सोलापूर.